अभिनेत्री श्वेता शिंदे यांच्यासह अनेक ठिकाणी घरफोडी करणारा आरोपी स्थानिक गुन्हे पोलिसांकडून जेरबंद करण्यात आला आहे. त्याच्याकडून तेरा लाख एकोणचाळीस हजार किमतीचा मुद्देमालही जप्त करण्यात आला आहे. पाहूया बातमी सविस्तर.
अभिनेत्री श्वेता शिंदे यांच्यासह अनेक ठिकाणी घरफोडी करणारा आरोपी स्थानिक गुन्हे शाखेने जेरबंद केलेला आहे. पोलीस अभिलेखावरील आरोपीकडून तीन घरफोडीचे गुन्हे उघड करून चालू बाजारभावाप्रमाणे तेरा लाख एकतीस हजार चारशे रुपये किमतीचे अठरा पॉईंट तीन तोळे वजनाचे सोन्याचे व चांदीचे दागिने जप्त करण्यात आलेले आहेत. अभिनेत्री श्वेता शिंदे यांच्या घरी चोरी करणाऱ्याला सातारा पोलिसांनी पकडले असून अरुण देवकर, पोलीस निरीक्षक गुन्हे शाखा यांनी घरफोडी चोरीचे गुन्हे उघड करण्याकरिता सहाय्यक पोलीस निरीक्षक पृथ्वीराज ताटे, रोहित फारणे व पोलीस उपनिरीक्षक विश्वास शिंगाडे, अमित पाटील यांच्या अधिपत्याखाली विशेष तपास पथके तयार करून त्यांना गुन्हे उघडकीस आणण्याबाबत सूचना देऊन आरोपी राजकुमार उर्फ राजू ओंकाराप्पा याचे वय तीस वर्ष, राहणार कोतळी, तालुका उमरगा, जिल्हा धाराशिव याच्याकडे तपास पथकाने कौशल्यपूर्ण विचारपूस केली असता त्याने सातारा शहर भुईंज लोणंद पोलीस स्टेशन येथील घरफोडीचे तीन गुन्हे केल्याची कबुली दिल्याने त्याच्याकडून घरफोडी चोरीचे एकूण तीन गुन्हे उघड करून अठरा पॉईंट तीन तोळे वजनाचे सोन्याचे दागिने बाजारभावाप्रमाणे बारा लाख चव्वेचाळीस हजार चारशे रुपये व सात हजार रुपये किमतीचे चांदीचे दागिने तसेच ऐंशी हजार रुपये किमतीचे गुन्हा करण्यासाठी वापरलेली स्प्लेंडर मोटरसायकल असा एकूण तेरा लाख एकोणचाळीस हजार चारशे रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. माहे नोव्हेंबर दोन हजार बावीस पासून स्थानिक गुन्हा शाखा सातारा यांनी दरोडा, जबरी चोरी, घरफोडी, इतर चोरी असे एकूण दोनशे ब्याण्णव गुन्हे उघड करून सदर गुन्ह्यातील चोरीस गेलेल्या सोन्याच्या दागिन्यांपैकी सहाशे चौऱ्याऐंशी पॉईंट पाच तोळे म्हणजे सहा किलो आठशे पंचेचाळीस ग्रॅम इतक्या वजनाचे सोन्याचे दागिने व बारा किलो चांदी असा एकूण चार कोटी अठ्ठ्याहत्तर लाख एकतीस हजार तीनशे रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केला आहे.
आज एक महत्त्वाचं डिटेक्शन सातारा पोलिसांनी केलेलं आहे. याच्यामध्ये स्थानिक गुन्हे शाखेचे सर्व अधिकारी आणि अंमलदार यांनी याच्यामध्ये सहकार्य केलं होतं. याच्यामध्ये एक आरोपी राजकुमार आपचे त्यांनी सातारा भागात, भुईंज भागात आणि लोणंद भागात असे तीन ठिकाणी त्यांनी वेगवेगळ्या घरफोड्या केलेल्या होत्या. त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात सोना, दागिने त्यांनी चोरी केलेलं होतं. हा जो आरोपी आहे हा सातारा परिसरमध्ये परत येऊन चोरी करणार होता असं समजून आलेला होता. या अनुषंगाने टीमने त्याच्यावर वॉच ठेवून या आरोपीला पकडण्यामध्ये त्यांना यश प्राप्त झालेलं आहे. या आरोपीला अटक केल्यानंतर त्याच्याकडनं हे जे सगळे दागिने आहे आणि मुद्देमाल आहे तो हस्तगत करण्यामध्ये आता सातारा पोलिसांना यश प्राप्त झालेलं आहे. अठरा तोळे सोना ह्या आरोपीने आतापर्यंत रिकव्हरी दिलेली आहे. याची एकूण किंमत बाजार किंमत तेरा लाख रुपयाच्या जवळपास आहे. हा सर्व मुद्देमाल आता आम्ही सर्व फिर्यादींना आम्ही परत करतोय आणि आमचा प्रयत्न आहे की ह्या आरोपींसोबत इतर आरोपींचा आता शोध घेणं, त्याचबरोबर या गुन्ह्यामध्ये असलेला अजून काय मुद्देमाल जर गेला असेल किंवा अजून काय गुन्हे केले असतील तर त्या अनुषंगाने कारवाई करण्याचं काम सध्या सुरू आहे.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.